विकास सर या की इकडे.
आणि इकडे इकडे
इकडे इकडे बस.
त्यांना त्यांना
हॅलो. हा आहे. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचं केंद्र सरकारचं धोरण असं आहे की या देशामधली गरिबी हटली पाहिजे, या देशामधली व्यसनाधीनता हटली पाहिजे, या देशामध्ये म्हणजे हा देश आपला विकसित झाला पाहिजे. म्हणून नरेंद्र मोदींची जी काय स्वच्छ स्वच्छ भारत अभियान होतं, त्याच्यानंतर नशामुक्त भारत अभियान होतं, त्या अंतर्गत देशातल्या तमाम वयोवृद्ध माणसांची सेवा व्हावी आणि त्यांना सुद्धा चांगलं योगदान मिळावं म्हणून ही अशा पद्धतीची वृद्धाश्रमाची योजना त्यांनी चालू केली. आठवले युथ फाउंडेशन जे बरोबर माती सुद्धा आपण कोण घेऊन जाणार नाही असं भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ह्या कामावर म्हणजे बुद्धाच्या, बाबासाहेबांच्या, छत्रपती शिवरायांच्या, संभाजी महाराजांच्या आणि महात्मा फुलेंच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या विचारावर काम करणारी जरा माणसं वाटतायत. मग त्यांना तुम्ही सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर ह्यो गाडा अतिशय चांगल्या पद्धतीने पळू शकतो. आठवले साहेबांना संधी दिली, त्या संधीचं सोनं आठवले साहेबांनी आजपर्यंत केलं. सांगली जिल्ह्याचं नाव, सांगली जिल्ह्याचं म्हणजे माणसाची मान खाली जाणार नाही असं आठवले साहेबांनी गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये.
अरे
औषध
मग या असं असंख्य आयांची सेवा करते महिला तुम्ही किती आशीर्वाद द्याल?
या पोरगा तुमच्यासाठी लई करते. सगळे सेवा सेवा. लय आशीर्वाद, आशीर्वाद, लय आशीर्वाद.
लाईट बघा. हा, आशीर्वाद आहे सगळी ह्या पोराचं कौतुक आहे,
यांना मी तेच सांगतो,
होय,
सगळ्या आयांनी कौतुक करायला
सगळ्यांचंच आहे,
सगळ्यांचंच आहे, सगळ्यांचंच कौतुक आहे.
पाहिजे.
सगळ्यांचं कौतुक करायचं.
सगळे सगळे करते.
कुठलं गाव आहे, किती दिवसांपासून इथं राहता हे सांगा.
सांगा सांगा.
तिकडं सांगू इकडं?
हा सांगा.
तिकडचं तिकडचं सांगा, तिकडचं.
हा हा बीड जिल्हा अंबाजोगाई.
तिकडचं सांगा.
हा, मग इकडं कसं काय आला होता म्हणजे महाराष्ट्रात?
आम्ही पहिलीपासून इकडंच होतं राहायला.
बर.
मग ह्यांची तब्येत बिघडल्यामुळे ते गेले वर्षी तिकडे गेले होते. मग तिकडे काय काम नाही, धंदा नाही, मग काय खायचं तर कोण आम्हाला बघणार? कोणी नाही.
मुलं बाळ आहेत का?
मुलं झाली नाही.
बर.
इथं भाड्याच्या घरात आम्ही राहत होतो. मग परत आणि काय केलं आम्ही इकडंच आलो. कुठं तर कामधंदा बघावा मिळावा, वॉचमॅन ड्युटी कुठं कुठं बघावं म्हणून आम्ही परत इकडं आलो.
हम्म.
मग हे आता असं परिस्थिती झालेली वयामानानं वाईट वाटते, काय करायचं.
चल. हा.
मग आता जयसिंगपूर स्टँडवर किती वर्ष राहत होता?
माधवनगरला.
माधवनगर.
हा, माझं तरी बी पंचवीस तीस वर्ष होत.
बरं बरं. आता इथं येऊन किती दिवस झाले?
आता आजच्या होता दिवस.
चौथा दिवस. कसं वाटतं? चांगलं वाटतंय?
मला एवढं आनंद वाटतो. चार हिस्सा माझे कमी झाले.
सगळी सोय?
आलं लक्षात तुम्हाला?
हां.
चार हिस्सा माझ्या डोक्यातले टेन्शन कमी झाले, दुसरं काय नाही.
बरं बरं.
जिल्ह्यातील गरीब शेतकऱ्यांच्या माता भगिनी असतील, वयोवृद्ध वृद्धाश्रमामध्ये राहणारी जी काही वयोवृद्ध माणसं आहेत त्यांची सेवा करण्याच्या उद्देशानं आपण हे वृद्धाश्रम सुरू केले. खरं तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि समाज कल्याण मंत्री आपल्या देशाचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या विभागातून हे वृद्धाश्रम पूर्णपणे मोफत आहे. सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील, देशातील तमाम वयोवृद्धांना स्वतःचं हक्काचं घर मिळावं ह्या उद्देशानं ही योजना आहे. ह्या वृद्धाश्रमामध्ये मोफत सगळ्या सोयी सुविधा दिल्या जातील. जिल्ह्यातील जे काय वृद्ध माणसं आहेत त्यांची सगळी सेवा केली जाईल. मग खाणं, पिणं, राहणं, कपडे लत्ते, औषधोपचार या सगळ्या सोयी सुविधा पुरवायचं काम हौसाई वृद्धाश्रम हे करेल. आता वास्तविक हौसाई बंडू आठवले या ज्या मातोश्री आहेत आमच्या आठवले साहेबांच्या, त्यांनी संपूर्ण आयुष्य समाजासाठी खर्ची घालणारं नेतृत्व तयार केलं. वयाच्या सहाव्या महिन्यामध्ये असताना त्यांचं, म्हणजे आठवले साहेबांचे वडील ज्यावेळेला सहा महिन्याचे आठवले साहेब असताना निघून गेले, त्यावेळेला आपल्या मुलाला त्यांनी सांभाळून शेतामध्ये मोलमजुरी करून त्यांना मंत्रिपदापर्यंत नेलं आणि त्यांच्या माध्यमातून त्या देशातील तमाम बहुजनांचा या ठिकाणी विकास होतोय. म्हणून त्यांच्या या माऊलीच्या नावानं हे वृद्धाश्रम आपण सुरू करतोय. मातोश्री हौसाई यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून इथून पुढच्या काळामध्ये जिल्ह्यातल्या माता भगिनींची सेवा, वडीलधाऱ्या मंडळींची सेवा निस्वार्थीपणे मोफत केली जाईल अशी या ठिकाणी मी अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष या नात्यानं करतोय. या ठिकाणी अतिशय सुसज्ज असं हे राहण्याचं ठिकाण बनवलेलं आहे. त्यांना राहण्यासाठी गरम, आंघोळीसाठी गरम पाणी असेल. इथला स्टाफ जवळजवळ सोळा लोक अशी डॉक्टर आहेत, तिथं अधीक्षक आहेत, उच्च शिक्षित सगळी मंडळी आहेत. स्टाफ सेवा करण्यासाठी महिलांचा स्टाफ वेगळा आहे, पुरुषांसाठी स्टाफ सुद्धा वेगळा आहे. खाण्यापिण्याची कुठलीही कमतरता यामध्ये नाही. माझे या हौसाई वृद्धाश्रमाचे अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे म्हणून आहेत, ते पुण्यामध्ये उद्योजक आहेत. त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारची कुठल्या गोष्टीची कमतरता भासणार नाही अशा पद्धतीचं आम्ही हे वृद्धाश्रम सुरू करतोय. सांगली जिल्ह्यातून आपण सामाजिक कार्य करण्या करणारी काही मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे नगरसेवक आहेत, या संचालक बॉडीमध्ये सर्वसमावेशक अशा पद्धतीचं आपलं या ठिकाणी काम करतोय आपण. त्यामुळं ह्या वृद्धाश्रमाला माझं आव्हान आहे की जिल्ह्यातील काही सेवाभावी संस्था असतील, जिल्ह्यातील काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी ह्या वृद्धाश्रमाला लाभार्थी पाठवावेत, वयोवृद्ध माणसं पाठवावीत. निश्चितपणे त्यांची आम्ही सेवा विनामूल्य मोफत अशा पद्धतीने करतो. जय हिंद.